प्रथम आपल्याला सर्वप्रथम सर्व तमाम आज इथं आलेल्या या परिसरातील सर्व लोकांना मी दीपावलीच्या शुभेच्छा देतो, पाडव्याच्या शुभेच्छा देतो. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले इकडे वर बस अंबाजोगाईचे माजी नगराध्यक्ष, पीपल्स बँकेचे अध्यक्ष राजकिशोर बाप्पा मोदी, केज मार्केट कमिटीचे सभापती अंकुशराव इंगळे, आमच्या कारखान्याचे व्हाईस चेअरमन दत्ताबा पाटील, केजच्या कारखान्याचे चेअरमन अंबाजोगाईचे माजी चेअरमन हनुमंत काका मोरे, उपसभापती डॉक्टर नेरकर, भगवानजी केदार, केजच्या नगराध्यक्षा बनसोडेताई, तात्याचे जे सहकारी दगडू सावकार, माजलगावून आलेले बबन बाप्पा सोळंके, उपस्थित स्टेजवरील सर्वच मान्यवर, सगळ्यांचे नावं घेता येतील असे सर्व मान्यवर, समोर तुमच्या कुटुंबावर प्रेम करणारे सर्व मान्यवर, इकडे बसू द्या त्यांना, तिकडे जाऊ द्या त्यांना, तिकडे इकडे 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 जाऊ द्या ना इकडे त्यांना, ते बोलवा त्यांना. सर्व मान्यवर, जी परंपरा स्वर्गीय आडसकर साहेबांनी आपल्या ह्या परिसरामध्ये आडसगावी ह्या ठिकाणी चालू केलेली आहे, तीच परंपरा पुढे नेण्याचं काम. तिथं बस, तिथं तुम्ही बाजून सरका त्यांना जाऊ दे ना, तुम्ही पाठीमागचे उभारलेले बाजून सरका. तीच परंपरा आपण सुद्धा ह्या ठिकाणी पाळायचा प्रयत्न ह्या ठिकाणी केलेला आहे. शून्यातून जग निर्माण करून स्वर्गीय आडसकर साहेबांनी ह्या ठिकाणी काम केलं. राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये काम करीत असताना त्यांनी मार्केट कमिटीच्या माध्यमातून असेल, पंचायत समितीच्या माध्यमातून असेल किंवा 3 वेळेस आमदार राहिल्यानंतर एकदा केज मतदारसंघामध्ये, एकदा चौसाळा मतदारसंघामध्ये आणि एकदा विधान परिषदच्या माध्यमातून त्यांनी काम केलं. जवळजवळ 20-25 वर्ष संस्थेवर त्यांनी वेगवेगळ्या महाराष्ट्र शासनाच्या ज्या वेगवेगळ्या संस्था आहेत त्या ठिकाणी काम केलं आणि हजारो मुलांना त्या काळामध्ये नोकरी देण्याचं काम त्यांनी त्यांच्या काळामध्ये केलं.
नंतर हा मतदारसंघ राखीव झाल्यामुळं या ठिकाणी बराचसा राजकीय नंतर फरक झाला. आम्ही सुद्धा जिल्हा परिषदच्या माध्यमातून या ठिकाणी काम करीत असताना मागच्या वेळेससुद्धा कुठलीही माजलगावमध्ये पार्श्वभूमी नसताना अपक्ष म्हणून त्या ठिकाणी निवडणूक लढविली. 40,000 मतदान आपण त्यात घेतलं. परंतु राजकारणामध्ये काम करायची एक जिद्द आणि सर्वसामान्य लोकांसोबत राहून सातत्यानं त्यांच्या कामाला यायचं, त्यांचे कुठले बी कामं जरी असले तरी ते कामं करायचा त्या ठिकाणी प्रयत्न करायचा. कुठल्याही शासकीय ऑफिसमध्ये त्यांना अडचण येत असेल तर ती अडचणसुद्धा सोडवायचा त्या ठिकाणी प्रयत्न करायचा. जिल्हा परिषदला 3 टर्म त्या ठिकाणी काम केलं. तिन्ही टर्ममध्ये आपण वेगवेगळे पदाधिकारी म्हणून काम केलं. भारत पिंगळे सारख्या एक छोट्याशा कार्यकर्त्याच्या मंडळीला आपण त्या ठिकाणी जिल्हा परिषदचा अध्यक्ष म्हणून सुद्धा त्या ठिकाणी बसवलं. ज्यांना ज्यांना मदत केली त्यांना त्यांना सुद्धा त्या पदावर त्या ठिकाणी बसवलं. आज राजकारणामध्ये जरी कमी जास्तपणा असला तरी स्वर्गीय आडसकर साहेबांच्या माध्यमातून ही जी जनता आपल्याला ह्या ठिकाणी त्यांनी सांभाळलेली आहे. आता बरेचसे वयस्कर लोक असतील, सावकार साहेब असतील, आपले विठ्ठलराव गुरुजी असतील किंवा अजून नावं घेण्यासारखे बरेचसे असतील. या आबा, या राजेश्वर आबा सुद्धा या ठिकाणी आले, चव्हाण माजी आमदार संजय भाऊ सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. असं सर्व लोकांना घेऊन जाण्याचं काम आम्ही केलं आहे. त्यांच्या पुढच्या पिढीला सुद्धा घेऊन जाण्याचं काम आम्ही ह्या ठिकाणी करीत आहोत. निश्चित आता काही कुठल्या निवडणुका नाहीत, परंतु भविष्यामध्ये काम करताना आपल्या ह्या भागामध्ये अजून लोकांपर्यंत जाऊन आपल्याला कसं काम करता येईल हे सुद्धा आपल्याला करायचं आहे. पाठीमागच्या काळामध्ये गेल्या 40-50 वर्षात पडला नव्हता एवढा पाऊस ह्या ठिकाणी पडला आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांचं अतोनात नुकसानसुद्धा त्या ठिकाणी झालं आहे. आम्हीसुद्धा प्रत्येक ठिकाणी जाऊन शेतकऱ्यांचं सांत्वन केलं. काही मांजराकाठचा भाग होता, त्या भागामध्ये सुद्धा अतिशय नुकसान झालं होतं. त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला काही मदत करता येते का, ती मदतसुद्धा त्या ठिकाणी केलेली आहे. त्याच्यामुळं निश्चित येणाऱ्या काळामध्ये आपण कुठल्याही याचा समाजाचा घटक जरी असला तरी त्याच्यासोबत या ठिकाणी आपल्याला काम करायचं आहे. आज दत्ता आबाचं ह्या ठिकाणी भाषण झालं, अंकुशराव साहेबाचं भाषण झालं, पुन्हा अरुणभाईचं भाषण झालं. अरुणभाईकडं सुद्धा आता आम्ही सोबत असल्यामुळंच अरुणभाईची नगरपालिका आलेली, नाही तर याच्या आधी सुद्धा अरुणभाई त्या ठिकाणी बरेच वेळ प्रयत्न केला पण आली नाही. अंकुशराव साहेब तर आम्ही काय सोबतच आहे, परंतु दत्ता आबा सुद्धा आत्ता बोलता बोलता म्हणले की काहीतरी हे करू नका, काय मला नाही ते दत्ता आबा एवढं भाषण करतायत. परंतु दत्ता आबाचे वडील स्वर्गीय ज्ञानोबा पाटील आणि आमचे वडील स्वर्गीय आडसकर साहेब ही त्या काळातले राजकारणातले खिलाडी होते. परंतु काळ बदलला, नंतर दुसरे लोक पुढं आले आणि मग आमचं आणि यांचं वैर राजकीय त्या ठिकाणी झालं. पण ते वैर असं झालं की दत्ता आणि आबा आणि आम्ही आत्ता सोबत आलोत, ह्याच्या आधी विरोधात होतोत, परंतु दत्ता आबा ज्यांच्या ज्यांच्याकडे गेले, दत्ता आबांनी ज्यांना ज्यांना पुढं नेलं त्या माणसाने काही दत्ता आबाला पुन्हा पुढे येऊ दिलं नाही. म्हणजे मार्केट कमिटीला एकदा पॅनल लढला, सभापती करायचं होतं म्हणले, पण दुसऱ्याला सभापती केला असं मला वाटतंय मागच्या वेळेस. नाही, आम्ही तर विरोधातच होतो. पुन्हा नंतरच्या काळामध्ये नंतर सुद्धा दुसऱ्या वेळेस दत्ता आबाला ज्यावेळेस सभापती करायचं होतं नंतरच्या काळात 10-15 वर्षांनी, त्यावेळेस बी दत्ता आबा सभापती झाले नाहीत. परंतु मी त्यावेळेस मीच होतो त्यांच्यावर विचार सभापती करायचं. परंतु नंतर मी ज्यावेळेस ही कारखान्याची निवडणूक करायची, कारण त्यांचे वडील असतील, तात्या असतील, आनंदबापू चव्हाण असतील, ॲडव्होकेट चेवले असतील, भगवंतराव लोमटे असतील किंवा असे अजून कित्येक त्या काळातले लोक होते की त्या काळामध्ये कारखान्यांचे 3 प्रस्ताव होते, त्याच्यामध्ये हा एक प्रस्ताव ह्या ठिकाणी झाला आणि त्यावेळेस हे चेअरमन झाले. परंतु आता तुम्ही व्हाईस चेअरमन झालात, मी चेअरमन आहे, परंतु सगळी आईट त्यांचीच आहे तिथं चेअरमन म्हणून. कारण 2 चेअरमन होता येत नसते, जसे 2 नगराध्यक्ष कसे होता येते तसे 2 चेअरमन होता, मला चेअरमन राहावंच लागेल ना, पण सगळं कंट्रोल यांच्याच हातात आहे आता. आता हे भाषण आता शेवटचं बंद करून टाकायचं आता भाषण. आता तुम्हाला कारखाना दिला नाही, तुम्ही कारखान्याच्या प्रगतीचं सांगायचं, जी गोष्टी आम्हाला कळत.